आबा पकवे हे उपस्थित आहेत आणि ते त्यांच्या एकूण व्यवसायाच्या संदर्भानं आपणा सर्वांशी चर्चा करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी इथं उपस्थित आहेत. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये मी माननीय वैजनाथ पकवे आबांचं मनापासून स्वागत करतो आणि माझा मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी आबा, आपलं प्राथमिक शिक्षण आणि बालपण कसं गेलं ते आमच्या विद्यार्थ्यांना सांगावं.
आता माझं प्राथमिक शिक्षण हे हासेगाव केज, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी झालं. पहिली ते सातवीपर्यंत माझं शिक्षण, प्राथमिक शिक्षण जे आहे ते पहिली ते सातवीपर्यंत हासेगाव या गावी झालेलं आहे. माझं लातूर जिल्ह्यामध्ये चिंचोली म्हणून गाव आहे. आठवी ते दहावी माझी चिंचोली या ठिकाणी झाली. चिंचोली बल्लाळा, तालुका लातूर, जिल्हा लातूर या ठिकाणी माझी दहावी झाली. तिथून पुढे नंतर मी दहावी झाल्याच्या नंतर पर्सेंटेज वगैरे चांगले पडले, पण घरची परिस्थिती आमची ही असल्यामुळं मी म्हणलं आपलं उद्योगामध्ये आपल्याला जायचं आहे. मग ITIचं शिक्षण घेतलं मी. ITI केल्यानंतर मी काही दिवस प्रायव्हेट वर्कशॉपमध्ये काम केलं. प्रायव्हेट वर्कशॉपमध्ये साधारण 1.5 ते 2 वर्ष मी काम केलं आणि 2 वर्ष काम केल्याच्या नंतर अनुभवासाठी परत 1 वर्ष पुण्यामध्ये काम केलं. पुण्यामध्ये एक साधारण 1 वर्ष, लातूरमध्ये एक आणखी नंतर 1 वर्ष असं काम केलं आणि नंतर मी 2002 साली आपलं व्यवसायाची सुरुवात केली.
या व्यवसायातच आपण उतरावं असं कधीपासून वाटलं?
आता या व्यवसायामध्ये मला उतरावं असं वाटलं कारण पुढे मला वाटत होतं की आता फ्रीज वगैरे रिपेअरिंग करायचा व्यवसाय आपल्या जवळपास कळंब तालुक्यामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला कुठेही नव्हता, कोणी करत नव्हतं त्या ठिकाणी. म्हणून असं मनामध्ये वाटलं की आपण जर समजा लोकांना फ्रीज वगैरे दुरुस्त करायचं आहे तर ते दुरुस्तीसाठी लोकांना सोलापूरला किंवा धाराशिवला जावं लागायचं. म्हणून मी मनामध्ये कुठंतरी वाटलं की या व्यवसायाची सुरुवात जर आपण आपल्या गावामध्ये जर सुरुवात केली तर आपल्याला या ठिकाणी चांगला असं मावेजा मिळू शकतो किंवा आपण त्याच्यामध्ये चांगली आपण प्रगती करू शकतो असं मनामध्ये वाटलं. म्हणून आपल्याला एक मला या ठिकाणी सुरुवात करावीशी वाटली.
या उद्योग म्हणजे आता आपण जो व्यवसाय करतात त्या व्यवसायामध्ये कधी पार्श्वभूमी आधी काय अशी होती का, म्हणजे तुमच्या घरात कोणी तशा प्रकारचा?
नाही नाही नाही, व्यावसायिक पार्श्वभूमी किंवा कोणाचं तसं मार्गदर्शन पण काही जास्त काही मिळायचं नव्हतं. माझा एक चुलत भाऊ आहे, त्यांनी मला तर सांगितलं होतं की रेफ्रिजरेशन एअर कंडिशनिंग हा व्यवसाय हा एक पुढे चालून खूप चांगला व्यवसाय होणार आहे. त्या ठिकाणी मला.